नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, आपण बघत आहोत आपल्या चॅनलवर लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची खुशखबर आणि एक महत्त्वाची बातमीही आलेली आहे, ती तर आपण आपल्या न्यूज चॅनलवर बघणार आहोत. तर आपण बघत आहोत शिंदे आणि दादा या महिन्याचा हप्ता कधी, डिसेंबर महिन्याचा कधी जमा करणार आहे आणि रविवार हे सतरा ते अठरा डिसेंबर रोजी मुंबईतील एक महत्त्वाची एक मीटिंग होणार आहे आणि महायुतीच्या सरकारची एक पाच डिसेंबरला शपथविधी सोहळा पार पडलेला आहे आणि या सोहळ्यासाठी राज्यातील लाखो नागरिकांसह पंतप्रधान मोदी, विविध राज्याचे मुख्यमंत्री हजेरी लावलेली आहे आणि याच त्याच निवडणुकीच्या कार्यकाळात आणि या मीटिंगमध्ये त्यांनी एक महत्त्वाचा एक निर्णय घेतलेला आहे, तर तो आपण बघणार आहोत. तर दादा आणि एकनाथ शिंदे यांचा डिसेंबरचा हप्ता कधी येणार आहे, पंधराशे रुपये येणार की एकवीसशे रुपये, यावर उत्तर देण्याचा एकनाथ शिंदे म्हटले सर्व ठरलेल्याप्रमाणे मिळणार आहे आणि लाडक्या बहिणींना आता लय दिवस म्हणजे खूप दिवस काय लय दिवस पण वेळ लागणार नाही आपल्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यासाठी आणि थेट एकवीसशे रुपये आणि प्लस दिवाळीचा बोनसही मिळणार आहे. अशा प्रकारे अखेर एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री पद स्वीकारले आणि लाडक्या बहिणींमुळे विधानसभा निवडणुकीत यश मिळाले हे त्यांनी त्यांच्या भूमिकेतून स्पष्ट केले आणि लाडक्या बहिणींना पूर्णपणे श्रेय देत त्यांनी लाडक्या बहिणींसाठी डिसेंबरचा किंवा जानेवारीचा हप्ता आणि प्लस दिवाळी बोनस हेही त्यांनी त्यांच्या तोंडामधून हे शब्द आपल्या लाख मोलाच्या लाडक्या बहिणींना देण्याचा प्रयत्न केला आणि लाडके बहिणी योजनेअंतर्गत राज्यातील महिलांनी दर महिन्याला पंधराशे सोडून एकवीसशे रुपये देण्याचा एक तरतूद निर्माण केली आणि ती अशाच प्रकारे चालू राहील त्यांनी त्यांच्या भूमिकेतून स्पष्ट केलं. आणि अशाच प्रकारे आपल्या न्यूज चॅनलवर न्यूज येत राहतात, त्याकरिता आपल्या महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा आणि लाईक कमेंट हे नक्की करा, जेणेकरून सर्वांपर्यंत हा व्हिडिओ येत राहील. धन्यवाद माझ्या लाड.